रामकृष्ण हरी. महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरपुंडलिकाय दातु महेंद्रम समागष्ट तिष्ठनम आनंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. या विश्वाची निर्मिती करणारा, या विश्वाचा मालक, ज्याच्याशिवाय झाडाचं पानही हलत नाही, अशा पांडुरंग परमात्म्याच्या या पांडुरंग परमात्म्याने ही सृष्टी निर्माण केलेली आहे. या सृष्टीवरती चौऱ्याऐंशी लक्ष योनी जन्माला आले, परंतु मनुष्य योनी कशासाठी निर्माण केलेला आहे? तर त्या भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी. भाग्यवानानो, भगवंत भाग्यवंतानो, या पांडुरंगाचं आपण नामस्मरण केलंच पाहिजे. त्याने सांगितलंय, मनामध्ये केव्हाही अहंकार ठेवू नका. देव आपल्याला जन्माला घालतो कशासाठी? आपण या जन्मा या भूतलावरती जन्माला आलोय, आपण नेहमी सुखी असलं पाहिजे. पण आपण आपल्या मनातून कधी सुखी नसतो, परंतु देवाने आपल्याला या जल या भूतलावरती सुखी ठेवलेला आहे. देव करत असतो, हे भलं करत असतो, परंतु ते आपल्याला कळत नाही. छोटंसं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. राजा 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 आणि बिरबल या दोघांमध्ये संवाद चाललेला असतो. राजा सांगतो, राजाला बिरबल सांगत असतो की देव जे करतो ते चांगल्यासाठी करत असतो. एके दिवशी राजा महालामध्ये काहीतरी करत असताना त्याच्या हातातील कुऱ्हाड त्याच्या पायावरती पडते आणि त्याचा अंगठा तुटला जातो. तेव्हा राजाला बिरबल बोलतो की राजा, तुम्ही दुःखी होऊ नका, त्या भगवंताने तुमच्यासाठी काहीतरी चांगलं काम करण्यासाठी तुमचा अंगठा तोडला असेल आणि जे केलं ते चांगल्यासाठी केलं. राजाला राग आला, राजाला राग आला. राजाने बिरबलाला जेलबंद केलं, त्याला कारावासामध्ये शिक्षा दिली आणि त्याला सांगितलं की बिरबलाला कोणीही कधी सोडू नका. दुसऱ्या दिवशी राजा जंगलामध्ये शिकारीला गेला होता. राजा शिकारीला गेला असताना त्या त्यामध्ये आदिवासी भिल्ल होते. त्या भिल्लांनी त्याला पकडलं आणि त्या भिल्लांचा जो देव असतो, त्यांची कुळदैवत असते, त्या ठिकाणी त्यांना बळी द्यायचा असतो. म्हणून त्या ठिकाणी राजाला पकडला जातो आणि राजाचा बळी देणार असतात. काय राजाचा बळी देणार असतात. राजाचा बळी देत असताना राजाचा बळी देत असताना एका भिल्लाचं लक्ष त्याच्या पायाकडे गेलं आणि सांगितलं की या मनुष्याचा अंगठा तुटलेला आहे, या मनुष्याचा अंगठा तुटलेला आहे, याचा आपण बली देऊ शकत नाही. त्यावेळी त्या भिल्लांनी राजाला सोडलं. राजा धावत कारावासामध्ये आला, ज्या ठिकाणी बिरबलाला ठेवलं होतं, आणि बिरबलाची क्षमा मागितली. बिरबलाला सांगितलं, तुझ्यावरती मी अन्याय केला, खरंच सांगतोस, आज जर माझा अंगठा तुटला नसता तर आज मला बळी दिला असता. तू बोललास देवाने केलं तर चांगलं केलं. त्यावेळी पुन्हा बिरबल म्हणाला, यापेक्षा तुम्ही मला कारागृहात टाकलात म्हणून देवानेही माझ्यासाठी चांगलं केलं. राजा बोलतोय, धन्य आहेस तू, असं का बोलतोयस, मी तुझी क्षमा मागतोय. बिरबलाने सांगितलं, देवा राजा, जर तुझा अंगठा तुटलेला होता, तुझा बळी दिला नसता, मी जर तुझ्या बरोबर आलो असतो तर त्या ठिकाणी माझा बळी गेला असता. आज तुमचा अंगठा तुटला, मी तुम्हाला बोललो, हे देवाने चांगलं केलं म्हणून तुम्ही मला आतमध्ये टाकलात, जेलमध्ये टाकलात आणि त्यानंतर तुम्ही मला जंगलामध्ये घेऊन गेले नाहीत. आज माझाही प्राण वाचला, तुमचाही प्राण वाचला. म्हणून साधकांनो, मी तुम्हाला सांगतो की देव करतो ते चांगलं करत असतो. देवाने जसं ठेवलंय तसंच तुम्ही राहा. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. मनामध्ये केव्हाही अहंकार करू नका. मनामध्ये मीपणा हा सोडून द्या. देवाने तुम्हाला जसं ठेवलं तसे तुम्ही राहा. तुमचं जीवन नेहमी सुखी राहील.